भगवद्गीता वाचत होतो. भगवद्गीतेमध्ये आत्मा आणि परमात्मा, आत्मा प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहे आणि आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, बरोबर आहे. मग आपण आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि आपण हात भट्टीच्या ना रोज त्या परमात्म्याला आंघोळ घालतो, जे पितात ते सगळे नाही. मग आत्माराम प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहे. देह फक्त भजन करण्यास. देवे दिला देह दिला देह भजन गोमटा. आपण भजन सोडून देतो आणि दुसरंच काहीतरी करायला लागतो. महाराज सारखं म्हणताय भजन करा, भजन करा, भजन करा, नामस्मरण करा, नामस्मरण. नामस्मरणच का करावं? कलियुगामध्ये तेच सांगितलेलं आहे. आपल्याला जे तारेल ते कोण आहे? फक्त नाम आहे. सगळ्यांना माहिती आहे चार युग आहे, सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. मग फक्त कलियुगामध्ये नाम जरी घेतलं आणि कोणीही घेतलं तरी त्याचा उद्धार आहे.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
सतयुग जे होतं, सतयुगामध्ये एक लाख वर्ष आयुष्य माणसाचं होतं. किती? एक लाख वर्ष माणसं जगायचे सतयुगामध्ये. त्यावेळेस भजन करण्याची पद्धत वेगळी होती. भजन नाही, यज्ञ याग आदी वेगवेगळे कर्म करावं लागायची. त्यानंतर त्रेतायुग. त्रेतायुगामध्ये एक शून्य कमी करा एक लाखावरचा, दहा हजार वर्ष माणसाचं आयुष्य होतं. त्याच्यानंतर आलं द्वापार युग. द्वापार युगामध्ये पुन्हा एक शून्य कमी करा, एक हजार वर्ष माणसाचं झालंय, राईट. त्याच्यानंतर लागलं कलियुग, एक शून्य अजून कमी करा, शंभर वर्षाचं आयुष्य माणसाचं झालंय. आणि शंभर कलियुगामध्ये शंभर वर्षाचं आयुष्य झालंय. आणि त्या शंभर वर्षामध्ये पंचवीस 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 असे चार टप्पे केले आहेत. ब्रह्मचार्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास, चार टप्पे केले. आणि कलियुगामध्ये फक्त नामस्मरणच आपल्याला तरणार आहे. का? कसं? कलियुग किती भयानक आहे बघा. उद्या कलियुग लागणार, आज रात्री बारा वाजता कलियुग लागणार. तर आदल्या दिवशी काय घडते आहे का? एक ब्राह्मण जोडपं होतं. राजानं ब्राह्मणाला जमीन दान केली. दान केली, ब्राह्मणाची जमीन झाली. ब्राह्मणानं वेळ न घालवता त्याच दिवशी तो आता त्याला कळा वाटलं, अरे मला तर शेती करता येत नाही, नांगरणी, खुरपणी, पेरणी मला काहीच येत नाही. मग तो काय करतो, ते जमीन बटाईना एका शेतकऱ्याला देतो. शेतकरी भेटतो त्याला, शेतकऱ्याकडे जातो. ठीक आहे, त्याच दिवशी शेतकरी नांगर घेऊन शेतामध्ये जातो. ऐका, लक्ष द्या बरं का, ए पुरी गोष्ट आहे, ऐका. हा, शांत बसा, छान बसले तुम्ही, असंच पाहिजे. हा, सरळ बसल्या, शांत बसले, खूप छान दिसता तुम्ही, व्हेरी गुड.
बघ ते पटकन शांत. एक चुप करण्याची पद्धत असते, ए शांत बस असं नाही, शांत सरळ बसली की खूप सुंदर दिसते तू, लगेच सुंदर. हा हा. तर उद्या कलियुग लागणार रात्री बारा वाजता. आज घडतोय प्रसंग आहे का? काय घडतंय? शेतकऱ्याला बटाईना जमीन देतात, शेतकरी लगेच नांगर घेऊन शेतामध्ये जातो, नांगरणी सुरू करतोय. अर्ध शेत नांगर नव्हतं आणि मध्येच नांगराचा फाळ अटकतो. नांगराचा फाळ अटकला, अनेक प्रयत्न केले तरी पण नांगराचा फाळ निघायला तयार नाही. कुदळी पावडा घेऊन येतो, खोदतो, तर त्या ठिकाणी त्याला सोन्यानं भरलेला एक धनाचा हंडा सापडतो. कधी घडतंय हे? कलियुगाच्या आदल्या दिवशी. हा, सोन्याचा हंडा शेतकरी घेतो आणि ब्राह्मणाकडे येतो. ब्राह्मणाच्या अंगणामध्ये उभा असतो. ब्राह्मण खिडकीमधून बघतो, अरे शेतकरी आला आणि सोन्याचा हंडा आहे, थांब थांब थांब, तिथंच थांब, आतमध्ये येऊ नको. कलियुगाच्या आदला दिवस, धन सापडलंय, तो मालकाकडे घेऊन आलाय शेताच्या. कलियुगाचा आदला दिवस, बघा किती लोक सज्जन होते. तिथंच थांब. काय झालं? म्हणले मला नांगरता नांगरता धनाचा हंडा लागला, शेत तुमचं आहे, तुमच्याकडे घेऊन आलो, तुम्ही घेऊन टाका. मला जमीन आजच दान दिली राजानं, याच्यामध्ये जे काय धन असेल ते राजाचं असेल. रात्रीचे बारा वाजले आणि झालं काय, शेतकऱ्याची बायको म्हणते, का हो तुम्हाला अक्कल आहे का? म्हणजे काय झालं, एवढं धन आलं होतं, किती आपला फायदा झाला असता, गेले त्या बामणाकडे घेऊन. शेतकरी म्हणतो, हो गड्या, चल आपण कुंडल नसल आपण जाऊन घेऊन येऊ. इकडे ब्राह्मणाच्या बायकोला पण जाग आली, तुम्हाला कळतच नाही, नवऱ्याला कळतच नसताय ना, असताय कुचकन, तुम्हाला कळतच नाही. एवढं धन चालून आलं होतं दरवाजामध्ये, गेले त्या राजाकडे घेऊन, राजाच्या बंजळी घालून दिलं. आपल्याला कामाला नसतं का? हो गड्या. ते राजाकडे नाही दिलं चौकामध्ये, चल आपण चौकामध्ये, हे पण निघाले चौकात. प्रधानाला जाग आली. प्रधान म्हणतो, राजा साहेब धन आपल्या राज्याच्या कामासाठी आला असतं, कामाला असतं. हो गड्या. राजा पण निघाला. इकडून शेतकरी शेतकऱ्याची बायको, ब्राह्मण ब्राह्मणाची बायको, आणि तिकडे राजा आणि प्रधान, तिघ चौकामध्ये आले. येऊन बघतात तर तिथून धन धन गायब. रात्री बारा वाजता जो तिथून गेला असेल ना त्यानंच धन गायब केलं. ही कलियुगाची थोरी आहे. कलियुगामध्ये काय काय घडणार आहे ऐका रे दादा नो, कलियुगाची थोरी. पुत्र पित्याचा वैरी, पुत्र होईल पित्याचा वैरी. अजून जर डीप मध्ये गेला तर अभंगामध्ये सांगितलेलं आहे काय, पाच वर्षाची मुलगी,
भ्रता
पाच वर्षाची मुलगी भ्रतार मागेल आणि सहा वर्षाची नारी गर्भीन राहील.
सहा वर्ष गर्भिणी राहील.
दूर कशाला जातात? परवाच्यालाच काकाजी कुठे आहे? डोबाळे काकाजी, आम्ही टीव्ही मध्ये बघत होतो. बाळ जन्माला आलंय, पाच मिनिटं पण नाही झाले अजून समजा. जन्माला आलेल्या बाळाच्या पोटामध्ये बाळ गर्भ सापडलाय. परवाची न्यूज ऐकली असेल कोणी? म्हणजे कलियुग बघा किती पुढे गेलंय. कलियुग रंग दाखवायला लागलाय. कलियुगाचं आयुष्य चार लाख बत्तीस वर्ष, आताशी साडेपाच हजार वर्ष झाले जवळजवळ. अजून खूप बाकी आहे. कोरोना येऊ नाही तर कोरोनाचा बाप येऊ, अजून काही होत नाही. विठ्ठल विठ्ठल. अशा या कलियुगामध्ये हे जे सगळं होणार, दगडाच्या सुद्धा लाया होणार आहे. हे जे सगळं होणार आहे ना या कलियुगामध्ये सगळ्यांना दिसतंय. संत साहित्याचा अभ्यास करून ठेवा, किती अगोदर ते लिहून ठेवले आणि ते साक्षात घडतंय. हे संत साहित्य सांगतंय. हनुमान चालीसा कधी लिहून ठेवले? आता सूर्याचं आणि पृथ्वीचं अंतर, सूर्याचं आणि पृथ्वीचं अंतर हनुमान चालीसेमध्ये सांगितलेलं आहे तुलसीदासांनी.
जो जन बरबानु
आणि त्याचा शोध आता लावताय आपले शास्त्रज्ञ. काय योग योगशास्त्र यो जनपर भानू लिलोत राही मधुरफल जानू.
जो जन पल जानू
म्हणजे सूर्य आणि पृथ्वी ज्यावेळेस त्यांना झेप घेतली ना हनुमानाने, त्यावेळेस ते अंतर तुलसीदासांनी लिहून ठेवलंय. आणि आपले सायंटिस्ट आता म्हणताय आम्ही शोध लावलाय. अरे शोध संतांनीच लावून ठेवले. आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये तर कित्येक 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 शोध लावून ठेवले ज्ञानेश्वरांनी. असं आपल्या या संत साहित्याची ताकद आहे. विठ्ठल. मग अशा या कलियुगामध्ये अशा या कलियुगामध्ये जर उद्धार करून घ्यायचा असेल तर फक्त एकच करावं लागेल, सदा नाम घोष. मग कोणी कोणी केला सदा नाम घोष आणि कोण कोण उद्धार झाले? तुकोबाराय ज्यावेळेस ते शौचाला गेले, शौचाला गेले,
बहिर्दिस
आता तोंड बंद होतं पण तरी पण विठ्ठल नामाचा गजर त्यांच्या मुखात, त्यांच्या रोमा रोमातून बाहेर येत होता. तिथून एक वाटसरू जात होता, कुठं बसलाय आणि देवाचं भजन करतोय. तुकोबारायांना विचारलं त्या गृहस्थाने, तुकोबाराय बोलले अरे माझं तोंड मिटलेलं आहे रे, मला एवढं कळतं, परंतु मी तरी काय करू, माझं तोंड जरी
माझी मज झाली आला वरवा
मी तुम्हाला सांगितलं ना चार प्रकार, परा, पश्चंती, मध्यमा आणि वैखरी, हा प्रकार येतो. तोंड बंद तरी रोमा रोमा तोंड भजन चालू.
आता ज्यावेळेस विठ्ठल विठ्ठल येतं, ज्यावेळेस हे लोक चाली म्हणतात, प्रत्येकानं टाळी वाजवत जा, भजन करत जा. वर्षभर आपल्याला वेळ मिळत नाही, परंतु हे आपलं पॉवर बँक आहे. हे सात दिवस जे आहे ना, हे सात दिवस आपल्याला पुरवठा करणार आहे पुढचं वर्षभर. हे सात दिवस आपल्याला सतत नामचिंतन करत राहायचं आहे. मग तुकोबारायांना वाचा अनावर झाली, ते देहामध्ये असून त्यांना विदेही स्थिती निर्माण झाली. अभंगाचं.
असो ऐसा कोठे आठवणी.